सध्या ऑनलाईन गेमिंगच्या आहारी जात असलेले तरुण पाहायला मिळत आहेत. सोशल मीडियावरती वारंवार दिसणाऱ्या ऑनलाईन गेमिंगवरती तरुणाईचा जास्त कल वाढलेला पाहायला मिळतोय. याचमुळे काहींचे संसार उद्ध्वस्त झालेत. या ऑनलाईन गेमिंगची जाहिरात करणारे ॲक्टर्स, क्रिकेटर्स हे सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे अनेकांनी या ॲक्टर्सवरती गुन्हे दाखल करण्याची मागणी केली होती, पण आता बच्चू कडू यांनी ऑनलाईन गेमिंगवरती बंदी घालावी अशी मागणी केली आहे. तसेच सचिन तेंडुलकर यांना ऑनलाईन गेमिंगची जाहिरात थांबवण्याची विनंती केली आहे.
प्रितेश पवारनं एक माझ्याकडे तक्रार आली आहे. त्याच्यामध्ये भारतरत्न सचिनजी तेंडुलकर एक पेटीएम फर्स्ट या गेममध्ये ते जाहिरात करत आहे. ते भारतरत्न असल्यामुळे थोडं आक्षेप आहे आणि त्यांचा चाहता वर्ग खूप आहे. या पेटीएम फर्स्टमध्ये विविध अशा रमीसारख्या गेममध्ये सुद्धा तिथं ओपन होतात आणि त्याच्यात बऱ्याच म मुलांनी आत्महत्या पण केलेली आहे. काही राज्यामध्ये हा गेम रद्द पण केला, जसं आंध्र प्रदेश असेल, आसाम असेल, अरुणाचल आहे, तेलंगणा आहे, अशा बऱ्याच राज्यांनी या गेमला बंदी पण घातलेली आहे. पण सचिन तेंडुलकरजींना माझं थेट खुलं पत्र आहे का आपण अशा गेमबाजीचं ज्याच्यामुळं समाजावर वाईट परिणाम होईल आणि आपण भारतरत्न असताना अशी जाहिरात करत असेल तर ते चुकीची होईल. समाजमनावर तुमच्या प्रभाव पडेल आणि अधिक जास्तीचा वर्ग त्याच्यात गुंतून जाईल. त्यासाठी ही जाहिरात आपल्या माध्यमातून ते बंद करावी असं माझं त्यांना खुलं नम्र विनंती आहे. त्यांनी यावर नक्की विचार करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.